घेताच नाव ज्याचे, हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. स्थानिक गुन्हे शाखेने लाखोची दारू व बिअरचे खोके जप्त करून 144 गॅस सिलेंडर चोरीस गेलेले पकडून सहा आरोपींना ताब्यात देऊन केली कारवाई. गोडाऊन फोडून भरलेले 144 गॅस सिलेंडरची चोरी करणारे टोळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा धुळेकडून सहा जणांना गॅस सिलेंडरसह घेतले ताब्यात. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित व अप्पर अधीक्षक प्रशांत बच्चाव यांच्या मार्गदर्शनाखाली सानुवंश पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत व त्यांचे सहकारी यांनी कारवाई करून सर्व माल गाडीसह ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई साक्री तालुक्यातील भाडणे शिवारामधून अंजना पोपट पवार, राहणार रानमई कॉलनी, प्लॉट क्रमांक 44, साक्री यांचे गोडाऊनचे शटर तोडून अज्ञात चोरट्यांनी 144 गॅस सिलेंडरची चोरी केली होती. सदर गुन्हेगार हे नवापूर तालुक्यातील जुने सावरड येथील असून रेकॉर्डवरील आरोपी आहेत. मोहसिन उर्फ मुसा याला ताब्यात घेऊन 124 गॅस सिलेंडर गाडीसह जप्त केले व होंडा सिटी कार, युनिकॉर्न कंपनीची मोटरसायकल, विविध कंपनीचे सात मोबाईल असा एकूण 3,34,176 रुपये किमतीचा माल जप्त केला. तसेच स्थानिक गुन्हे शाखेने लाखोंचे बेकायदेशीर दारू व बिअरचे बॉक्स ट्रक क्रमांक MP 9 MJ 6677 या वाहनामध्ये वेस्ट कचरा भरून जात असताना सटाणा पिंपळनेर गावापासून 4 किलो अंतरावरती हॉटेल सरकार या ठिकाणी उभी होती. या ट्रकला चेक केले असता दारू व बिअरच्या लाखो रुपयांचा साठा या गाडीत सापडला. 4 लाख रुपयांचे इम्पिरियल ब्लू ब्लेंडेड कंपनीचे 130 खोके व 5,53,000 रुपयाचे किंगफिशर स्ट्रॉंग प्रीमियम असा एकूण माल 8,64,000 किमतीचा माल ताब्यात घेतला. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक व पोलीस अपर अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, हेड कॉन्स्टेबल रवींद्र माळी, संजय पाटील, संदीप पाटील, कुणाल पान पाटील, उमेश पवार, रविकिरण राठोड, विशाल पाटील, मनोज बागुल, मनोज महाजन यांचे सहकार्य लाभले.
परमिशन भेटले LCBला.
का नाशिक मार्गे, नाशिक सटाणा पिंपळनेर मार्गे नवापूर गुजरातमध्ये एक दारूने भरलेली गाडी जात आहे अशी माहिती भेटली. आम्ही स्वतः LCBच्या स्टाफसह सापळा लावला असता ट्रक क्रमांक MH 09 HJ 6677 ही संशयास्पद जाताना दिसली म्हणून तिला थांबून खात्री केली, परंतु तिच्यामध्ये बराचसा कचऱ्याचा माल भरलेला होता म्हणून ती गाडी ताब्यात घेऊन पोलीस अधीक्षक कार्यालयात आणली आणि आज गाडीची खात्री केली असता जवळपास गाडीमध्ये 19 लाखाचा दारू, बियर असा मुद्देमाल भेटलेला आहे. गाडी आणि 2 आरोपी आणि मुद्देमाल ताब्यात घेतलेला आहे. आरोपीविरुद्ध पुढील कायदेशीर कारवाई करायचं काम चालू आहे. तसंच 20 एप्रिल रोजी साक्री पोस्टेच्या हद्दीत एक गॅस गोडाऊन फोडून चोरी करण्यात आली होती. जवळपास 150 सिलेंडर चोरीला गेलेले होते. त्यामध्ये सुद्धा LCBच्या आमचे PSI Raut आणि स्टाफने नवापूर येथे जाऊन 6 आरोपी ताब्यात घेतलेत आणि त्या आरोपीकडून जवळपास 124 सिलेंडर चोरीला गेलेले 124 सिलेंडर जप्त केलेले आहेत. आरोपीला अधिक विचारपूस चालू आहे आणि गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.